हे फ्रूट्स मी ऑफिसमध्ये खाण्यासाठी घेऊन जात होते. हा दादासाठी मी टिफिन पॅक केलेला दुपारसाठी. हे आज आम्ही सगळ्यांनी पार्टी केलेली मूगभजी आणि वडापावची. नंतरनी मी चहा बनवायला घेतला ऑफिसमध्ये सगळ्यांसाठी आले टाकून. सगळ्यांना खूप आवडला माझ्या हातचा चहा. ते काम करत करत एन्जॉय करत होते. नंतरनी घरी यायला निघाली. घरी आली, डाळ वगैरे लावून घेतली आणि मस्त अशी शेवगा टाकून डाळ बनवून घेतली. कोण कोण अशी शेवगा टाकून डाळ बनवतं मला नक्की कमेंट करून सांगा. नंतरनी कोथिंबीर आणि कढीपत्ता निवडून ठेवला. तो आम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करतो, जेव्हा लागतो तेव्हा यूज करतो. आणि मी भाजीसाठी बनवत होते आज हरभऱ्याची भाजी. ओल्या हरभऱ्याची भाजी होती, त्याची भाजी बनवली. नंतर आमचा पिल्लू हा क्रिकेट खेळत होता. हे मी आज आणलं आहे नर्सरीमधून रोप. हे मी टॉपचं कलेक्शन माझं तुळशीबागेतनं परचेस केलेलं. तुम्हाला कुठला टॉप आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. मामी आमच्या रवा भाजत होत्या नाश्त्यासाठी. त्यांनी हे पापड बनवले साबुदाण्याचे. आणि मी नंतरनी भाकरी बनवून घेतली. कोणाकोणाला रात्री भाकरी खायला आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.